पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात तरुणीवर झालेल्या अत्याचार प्रकरणानंतर बस स्थानकावरील प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे अंबरनाथ तालुक्यातील बदलापूर बस स्थानकाची ही पुरती दुरावस्था झाली आहे बदलापूर हे अंबरनाथ तालुक्यातील सर्वात मोठं बस स्थानक आहे या बस स्थानकातून ग्रामीण भागातील शेकडो प्रवासी दररोज प्रवास करतात तसंच काही या लांब पल्ल्याच्या बससुद्धा इथून सुटतात मात्र या बस स्थानकाची पुरती दुरावस्था झाली आहे या बस स्थानकात आणि परिसरात घाणीचं साम्राज्य पसरले त्यामुळे बस स्थानकात प्रचंड दुर्गंधी येत असल्यानं प्रवाशांना स्थानकात बसणंही मुश्किल झालं आहे तर रात्रीच्या वेळेस इथं लाईटचीही व्यवस्था नसल्यानं गर्दुल्ल्यांचा हा अड्डा बनलाय या बस स्थानकाच्या परिसरात दारूच्या बाटल्या पडलेल्या आढळतात बस स्थानकाच्या या दुरावस्थेबाबत प्रवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे पूर्ण काम आहे तुम्ही बघता ना बाहेरून आहे का बाकडायचं का तेच ना काही नाही रात्रीच्या वेळेला लाईट वगैरे काहीच नसत आता कचरा आजूबाजूला दिग दिसत आपण काय बोलणार का बसायला नाही सगळीकडे घाण पसरले कचरा वगैरे सगळ्या तसच आहे आणि दुसरं काय बसायचं शेड सुद्धा नाही आतमध्ये बसला होतमध्ये बसायला जागाच सगळं घाण आहे बसणार कुठे लेडीज वगैरे आणि कचरा आजूबाजूला आता किती वर्ष आम्ही ते ट्रॅव्हल करतो मुलबाड ते बदलापूर तरी पण तीच परिस्थिती आहे नऊ दहा वर्ष ते होऊन गेल्या परिस्थिती बाकी जागा नाही तिकडे दलदले तरी घाण दलित तो सर परिसर हा वास काय बसणार आहे घाण बघा काय बसण्याची व्यवस्था किती आहे एक वर्ष व्यवस्था नाही काय नाही कधी गाडी आली